काय सांगाल उद्या इंडिया आघाडीची बैठक होती पुन्हा एकदा चौथी बैठक आहे आणि उद्धव ठाकरे राजधानी दिल्लीत येत आहेत इंडिया आघाडीची राजधानीत होणारी बैठक ही काही पहिली बैठक नाही आहे पहिली बैठक बिहारमध्ये झाली खरं तर ह्या बैठकीचं आयोजन नितीश कुमारने केलं होतं आणि बैठकीचा उद्देश होता की इंडिया आघाडीची स्थापना करून भारतीय जनता पक्षाचा पराभव या चोवीसच्या निवडणुकीत कसा करता येईल हा खरा बैठकीचा उद्देश होता परंतु बैठकीला सुरुवात सुरुवात होताच सगळ्यात पहिला मुद्दा जर कोणता पुढं आला असेल तर राजीव गां राहुल गांधीच्या लग्नाचा मुद्दा जो आला आणि त्याच्याहून देशभर एकच चर्चा सुरू झाली ही बैठक काही गंभ गांभीर्यानं ही बैठका गांभीर्या ना घेत नाही दुसरी बेंगलोरला झाली तिसरी मुंबईला झाली आणि आता चौथी बैठक ही दिल्लीला होत आहेत परंतु आपल्या लक्षात आला असेल की प्रत्येकाने आपलं जे मत व्यक्त केलं आहे तर ते कोणी विषयपणेला चाललं आहे उपशनेला चाललं आहे तर कोणी ऑनलाईन येणार आहेत कोणी अगोदर प्रधानमंत्र्याला भेटणार आहे आणि मग त्या बैठकीला यायचं की नाही ते ठरवणार आहे याचाच अर्थ असा की या बैठकीमध्ये आता खऱ्या अर्थानं काही राम उरलेला नाही आहे कारण तीन चार राज्यात पाच राज्यात ज्या निवडणुका झाल्या त्या पाच राज्यामध्ये केवळ एका राज्यामध्ये अनपेक्षितपणानं त्यांना यश मिळालं आणि हातचे दोन जे राज्य होते पूर्वीच्या काळात एक आणि आत्ता हे दोन्ही राज्य त्यांच्या हातून गेले आणि भारतीय जनता पक्ष मोठ्या फरकानं त्या ठिकाणी नेऊन आला आणि अशा नैराश्येमध्ये असणारे हे पक्ष आता एकत्र जरी आले तरी भारतीय जनता पक्षाच्या यशावर कुठल्या प्रकारचं फरक पडणार नाही असं आम्हाला वाटतंय परंतु एक गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे की हे कितीही जरी एकत्र आले तरी याचा ये यांचा अजेंडा ठरवला जाणार नाही यांचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार ठरवला जाणार नाही आणि याच्यानंतर ये येणाऱ्या बैठकामध्ये जर प्रधानमंत्रीपदाचा उमेदवार जर ठरवण्याची भाषा कोणा एखाद्यानं केली रे की एकही माणूस यांच्या बैठकीला उपस्थित राहणार नाही अशा प्रकारची वांझुटी बैठक या बैठकीला काही अर्थ नाही उद्धव ठाकरे यांनी दोघे काय एवढे प्रयत्न करत असं आहे त्यांना असं वाटतं की आत्ता जर का आम्ही लीड केलं तर कदाचित या इंडिया ब इंडिया आघाडीचा नेतृत्व करण्याची संधी आम्हाला मिळेल हा चाललेला त्यांचा खटाटोप आहे पण इंडिया आघाडी होईल आणि कायम राहील असं वाटतंय का तुम्हाला आता आजच्या बैठकीवरून चित्र स्पष्ट झालेलं आहे की इंडिया आघाडी ही कायम निवडणुकीपर्यंत राहू शकत नाही वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करतात मध्य प्रदेशमध्ये अखिलेश शिंगांनी जागा मागितल्याच्यानंतर काँग्रेसने त्यांना वेळसुद्धा दिला नाही बोलायला आणि अशा परिस्थितीमध्ये अखिलेश शिंगांनी काय बयान दिलं हे सर्व या देशातल्या जनतेला माहिती आहेमुळे ही आघाडी टिकणारी नाही आज मराठा आरक्षणाची बैठक बोलवली आहे संभाजीराजेंनी सर्वपक्षीय बैठक आहे तुम्ही त्याला उपस्थित राहणार का खरं तर माझी संभाजीराजेची चार दिवसापूर्वी भेट झाली ते आले होते बैठकीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशा प्रकारची चर्चा आमच्या दोघांची झाली आणि आमची सगळ्यांची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे कोणाचंही आरक्षण काढून मराठा समाजाला आरक्षण दिल्यापेक्षा पूर्वी जे आरक्षण देवेंद्र फडणवीसांच्या काळात दिलं होतं तेच आरक्षण दिलं पाहिजे आणि क्यूरिटी पिटिशन जे कोर्टामध्ये दाखल आहे ते कोर्टाने स्वीकारलं आणि ज्या काही मुद्द्यावर आरक्षण नाकारलं होतं त्या मुद्द्याची पूर्तता करण्याचं काम सरकार करतं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं आणि ते आरक्षण मिळाल्यासाठी जो संघर्ष चालला खऱ्या अर्थानं त्या संघर्षातून मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार कुणबीच्या नोंदी सापडत आहेत त्या नोंदीवर भुजबळांनी आक्षेप व्यक्त केला भुजबळ म्हणतात ते चुकीचे पण त्याच्यावरती अनेक सरकार हे बघा जर पूर्वीच्या काळामध्ये अशा प्रकारच्या नोंदी रेकॉर्डवर जर सापडल्या तर त्याला भुजबळाचाही विरोध असण्याचं काही कारण नाही आणि ज्याचा कोणाचा तो अधिकार आहे तो नाकारले जाण्याचं काही कारण नाही नाकारू नाही नोंदी असतील त्याला ते आरक्षण मिळालं पाहिजे असं आमचं मत आहे साहेब लोकसभा अध्यक्षांनी पहिल्यांदाच सिक्युरिटी नंतर सगळ्या खासदारांना पत्र लिहिलं आणि म्हटलं की खासदारांचं निलंबन काही सुरक्षेशी संबंधित मुद्दा नाही आहे आणि सुरक्षेवरती चर्चा नको प्रोब व्हावी किंवा फक्त चौकशी व्हावी तेव्हा संसदेचं जो कार्यक्षेत्र आहे ते पूर्णपणानं लोकसभेच्या अध्यक्षाच्या अधिकार देत आहे जी घटना घडली ती घटना दुर्दैवी घडली दुर्दैवी घटना आहे या घटनेचं आम्हीही समर्थन करत नाही त्याची चौकशी सुरू आहे सगळ्या ठिकाणी पोलीस त्याची चौकशी करत आहे आणि त्यातून ज्या कारणांनाही जे काय कारण घडलं त्याचे पाळंमुळं काय आहेत हा त्या ठिकाणी येणाऱ्यांचा वैयक्तिक रोष आहे का याच्या पाठीमागं कोणी याचा शोध सरकार घेत आहे आणि त्यामुळं साहजिकच संसदेच्या अध्यक्षांनी अशा प्रकारचं पत्र लिहून आपल्या भावना ह्या फक्त व्यक्त केलेल्या देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका